या बघा आणतात आहेत लाकडं दोघी आपण. मी बोलवलं पण त्या आल्या बाई. म्हटलं पावसामुळे अर्धवट राहिलेलं काम माझं पूर्ण करा. दोन तीन वेळा आल्या त्या, पण पावसामुळे का लाकडं पूर्ण माझी आणता आली नाही. आज म्हटलं पाऊस थांबला तर या आणि तेवढी लाकडं माझी आणा, म्हणजे खोप भरायला मोकलं होय की नाही. आता हे पण गेलेत शेतामध्ये, त्यांना भारी बांधून देतात आहेत. कोणतरी बांधून वर डोक्यावर चढवायला हवं ना. हे बघा आल्या दोघीजणी, बोलवलं की येतात हा आणि माझं काम करून देतात. आणून जमा करतात आहेत सर्व. लाकडं झाली का आणून सर्व?
झाली झाली.
हो झाली बाई झाली.
अच्छा <laughs> झाली. आता माझी खोप तेवढी भरून द्या.
आता खूप भरायची ग बाई.
होय होय. <laughs> हे पण आले घेऊन.
लावून त्यामध्ये.
चला आता काय करणार ग, करायला तर हवं ना.
शेकोटीला बसेल ना उद्या. बाई जरा पाणी पिऊ.
काय हो झालं काय?
हा झाली.
झालं, बरं झालं देवा. आता खोप काय इच्छा इथे भरली तरी चालेल. पाऊस आला तर घरात येऊन थांबू तरी शकतात, होय की नाही. एवढ्या लांब न आणता आणता पाऊस आला तर भिजायला होईल. चला बरं झालं.
हा झाली बाबा आणून एकदाची.
<laughs> हे सुद्धा कंटाळले, काय करणार. माझं पण घरातलं जेवण बघायला पाहिजे ना. आता ही लोक आले तर यांना जेवण नको मग. चला आता भरायला मी तुमच्या जरा मदतीला आहे, जेवण झालं की, होय की नाही. हा हे बघा हे लाकडं तोडून देतात आहेत मोठी मोठी, आणि ही आता नेऊन देते तिला एकीला खोपीमध्ये, दुसरी भरते. हे बघा. ए आका तू भरा तुम्ही, मी येतो तोपर्यंत. झालं माझं जेवण पण. हा हा तोपर्यंत करा तुम्ही, पाऊस नाही तोपर्यंत घ्या.
हा
येतो मी सुद्धा तुमच्या मदतीला. काय करायचं, जेवण पण तर झालं पाहिजे ना.
होय.
मग भूक लागली ना तुम्हाला?
सावकाश कर, सावकाश कर.
भूक लागली ना?
होय.
मग जेवण करते आणि मग येते तुमच्या मदतीला. काय हो सगळी लाकडं दोन तुकडे करताय?
नाही ना, जी लांबडी आहेत ना जास्त, त्यांना दोन तुकडे करून देतो.
मोठी. हा हा ठीक आहे चालेल. मग सगळी करायची गरज नाही ना, जी मोठी आहे तीच
नाही ना.
नाही,
फक्त ना.
हा.
ठीक आहे चालेल, करा तोपर्यंत मी सुद्धा येते.
पाऊस नाही ना.
हो पाऊस नाही तर करून घ्या, पावसाने मेहरबानी केला नाही. आरामात करा हो, काय एवढी घाई नाही आहे. आता काय घराजवळच आहे, पाऊस आला तरी घराजवळ थांबायला मिळेल आपल्याला. थांबतील त्या दोघीजणी, तुम्ही पण आरामात करा जरा, काय घाई गडबड करू नका. येते मी. हा काय बघते आता भाताला शिटी का नाही होत आहे अजून.
हा.
कुकर लावलाय हो मित्रांनो.
म्हटलं शिटी वगैरे झाली का म्हटलं लगेच ह्यांना थंड झाला की वाढते, म्हणून भात लावून आले मी कुकरमध्ये. चला हो, येते आम्ही.
हा.
मी पण जरा मदत करते. त्यांना सांगितलं चला जेवायला, तर म्हणतात अजून आमचा वेळ झाला नाही जेवणाचा. मग म्हटलं जरा मी पण मदत करते, जेवणाची वेळ होईल तेव्हा म्हटलं चला जेवायला, होय की नाही. लाकडं सगळी भिजली हो, सगळा भुसा झाला माझ्या लाकडांचा बघा. आता पत्रेच्या जर ऊन पडलं तर हे आम्ही गॅलवनचे पत्रे टाकले, त्या गरमीने जरा सुकले तर सुकले, नाही तर या लाकडांचा काय उपयोग नाही. चला जाऊ दे तरी पण. कोकणातली कामं संपत नाही बघा. घरातलं बघून परत बाहेर पण जरा मदत करायला यावी लागते. काय करणार, <laughs> बायकांना घरात पण भरपूर कामं असतात, होय की नाही.
आला पाऊस. पावसा मग या पावसाला काय हे नाही.
हो आला.
जरा मी गेली मदतीला, बघा आला लगेच, है ना. तरी मी ना माझ्या घरातलं पटापट यांचं जेवणाचं आवरलं आणि म्हटलं चला जाते, तर आला बघा.
बाकी आहे ना,
काय पडतोय पाऊस. जेवायच्या अगोदर पाऊस आलं, आमचं जेवण पण झालं, पण अजून काय पाऊस थांबत नाही. आता त्या बायका म्हणतात आम्ही बसून तरी किती वेळ राहायचं, चल बोलते आपण भरूया तसंच. मग आता भरतात आहेत, मी पण जाते जरा सोबत मदतीला. काय करणार, काय पाऊस काय जाण्यातला नाही आता. मग पुन्हा मला दोन दिवसासाठी परत त्या बायकांना बोलवायला लागेल, होय की नाही. म्हणून आता चला म्हटलं आले होय तर करूनच टाका, होय की नाही. चला,
उद्या जावा जा.
पावसात मस्त मजा वाटते खोपीत लाकडं भरायला. <laughs>
उद्या जावाय रात्री जा.
ए थोडी थोडी घे बाय, थोडी थोडी नेलीस तरी चालेल, जास्त घेऊ नको एकदम. हे बघ दोघींना मी बोलवले, एक जण आणून देते तिकडनं लाकडं. पाऊस आहे बिचारे काय करणार. आणि ही दुसरी ही बघा भरते आतमध्ये. हे सरळ अशी व्यवस्थित ठेवली पाहिजेत ना, तर राहतील सगळी लाकडं, होय ना का?
हम्म.
मग
व्यवस्थित लावायला लागतात.
व्यवस्थित नाही लावला तर मग पोकळ राहतील आणि मग राहणार नाहीत.
पोकळ राहतात.
आणि ते लाकडं लावून त्याच्यावर रक्का पण टाकतेस ना ग ही?
डिगोरा होत जातो. हम्म, होय.
हां, दुसरी पण हाय हा पिशवी भरलेली रक्क्याची.
हम्म.
हे मी चुलीतली रक्का ठेवली होती पिशव्या भरून लाकडांवर टाकायला, म्हणजे काय वालवी लागणार नाही. आता तर काय ओली लाकडं आहे म्हटल्यानंतर वालवी तर लागणार, पण शक्यतो आपण जेवढा आपला प्रयत्न करायचं, होय की नाही?
हम्म. ठीक आहे. तिकडे मध्येच घाला. ठीक आहे.
हे इकडे लाकडं ह्यांना तोडून देतात आहेत आणि ही एक जण आणून देते, एक जण लावते. पावसात पण कोण भेटत नाही हो. ह्या दोघी जणी आपल्या बोलवलं की येतात.
ती सरळ झाडी पण जाते ना, ही झाडी पण जाऊ दे.
ही आमची खोप तयार तर करून घेतली आहे. नशीब ते खोप करताना पाऊस नव्हतं, पण आता ही लाकडं भरताना पाऊस आहे. मरू दे, तू भरून टाका का मग या पावसाचा काय आता भरोसा नाही.
हम्म. मग आता काय आपला
हा, आणि आता काय तुम्ही येणार पण नाही बाय, मग आधीच तुम्ही सांगितलं आता काय आम्ही येणार नाही, आमची पण कामं आहेत.
हो.
आता ह्यांची पण कामं आहेत, घडी घडी आपल्याच कामासाठी कुठे येणार हो ही लोकं, सांगा बघू. ती बघा कशी रक्का टाकते. आणखीन पण हाय हा पिशवी रक्क्याची. बघा पावसातलं कसं कामं असतात कोकणामध्ये, हेच कामं आपली संपत नाही. बघा एक दिवस पण कोण माणूस घरात बसून राहत नाही. ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, हिवाळा काही असू दे, बघा कशी कामं करतात.
थोडी घे, थोडी घे, जास्ती थोडी घे.
दे आता दे, याच्यावर ठेव दोन. ठेव याच्यावर.
बस.
पाऊस जरा थांबलाय.
चांगला तेवढा होऊ दे.
घटकेत जातो घटकेत येतो, दहा मिनिटं येतो पाच मिनिटं जातो, त्याच्यातच दोन खेपा आम्ही टाकतो लाकडाच्या, होय की नाही? बघा किती पाणी ते लगेच सर येते ना एवढी मोठी का एवढं पाणी बघा साचलं किती. माझ्या हे चिरे लावले म्हणून बरं झालं, ना तर सर्व माझा अंगण आहे ना आमचं सर्व लाल लाल झालं असतं या लाल मातीने. पावसाची एवढी सर मोठी आली ना, पर्याचं पाणी पण बघा लाल झालं आहे ना. झाडा झुडपांमधलं माझं घर. <laughs> किती पाऊस पडतोय बघा. माझ्याकडे दोन बायकांना मी बोलवली होती, म्हटलं या आणि माझ्या जरा खोपीमध्ये लाकडं भरा. मग त्या आल्या होत्या, त्या बायका आल्या आणि हे जे पाऊस जर सुरू झाला दुपारच्या नंतर अजूनपर्यंत थांबला नाही बघा. पण आम्ही सांगितलं त्यांना, आला जात ना खोप भरूनच जावा लाकडाने. मग लाकडं त्यांनी भरला नाही आहे खोपीमध्ये, या दाखवते. ही बघा खोप लाकडानी पूर्ण भरली, थोडीशी जराशी बाकी आहे. त्याच्यात मोठी मोठी लाकडं आहेत ना ती टाकायला होईल, नाहीतर सल्पाच्या गोण्या टाकायला होतील. पण लाकडं जेवढी होतीच ना भिजलेली आमची, ती सर्व त्यांना सांगितलं बाबा भरून घ्या. हे बघा काय ते पाऊस बघा काय पडतोय तो, आणखीन सापच पुसून गेली असती. म्हणून मी घाई केली, म्हटलं बाबा भरून द्या आमची लाकडं खोपीमध्ये. आल्या दोघी जणींनी भरला नाही. पाऊस खूप पडतोय आणि या पावसामध्ये मी त्या दोन बायकांना बोलवलं होतं कामाला. म्हटलं बाबा या आणि आमचं लाकडाचं काम तेवढं पूर्ण करा. आता माझं सर्व काम कंप्लीट झालेलं आहे, खोप बांधून झाली, लाकडं पण भरून झाली. भल आम्ही सर्वजण भिजलो, हे भिजले, मी भिजली, ते दोघी बायका पण आलेल्या भिजल्या, पण लाकडं भरून घेतलेली. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? आवडला का? मग नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा. या कोकणच्या माणसांसाठी नक्की एक लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.